नमस्कार. ऐका भक्तांनो, गणपतीविषयी आज मी तुम्हाला गणेशोत्सवाविषयी सांगणार आहे. प्रत्येकाच्या मनातला गणेशोत्सव हा वेगळा असतो. प्रत्येकाला तो आपल्या पद्धतीने आवडतो. म्हणूनच गणेशोत्सव महाराष्ट्रातला नाही तर भारतातला एक प्रमुख सण म्हणून आपण साजरा करतो. पण हा सण साजरा करत असताना मी प्रत्येकाला एक नम्र विनंती करतो की तुम्ही प्रत्येकाने शाडू मातीचा वापर करा. तुम्ही जी मूर्तीची स्थापना घरात करता ती शाडू मातीपासून बनवलेल्या मूर्तीचीच तुम्ही घरामध्ये स्थापना करा. आणि शक्यतोवर तुमचं जे विसर्जन तुम्ही करता ते तुम्ही Eco friendly म्हणजे पर्यावरणपूरक असं इको विसर्जन तुम्ही करावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो. निर्माल्य तुम्ही कंपोस्ट खत किंवा सेंद्रिय खत जे बनवतात अशा संस्थांना नेऊन द्या. निसर्ग वाचवा, देश वाचवा. संपूर्ण विश्वामध्ये, भारतातच नाही तर संपूर्ण विश्वामध्ये खूप सण साजरे होतात. पण हे सण साजरे होताना तिथे स्वच्छता, हायजीन या गोष्टींना खूप महत्त्व दिलं जातं. ते भारतात भा प्रत्येक भारतीयांनी द्यावं आणि आपल्या जागतिक लेवलला, जागतिक स्तरावर आपल्या भारताचंही नाव, आपल्या भा भारताचाही स्तर सगळ्यांनी उंचावर घेऊन जावा. कारण भारतीय अध्यात्म, भारतीय संस्कृती, Indian culture is the great culture. म्हणजे संपूर्ण ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये आपलं भारतीय अध्यात्म, भारतीय संस्कृती ही एक नंबरची आहे. आणि मग याला अजून अव्वल स्थानावर किंवा याचं महत्त्व जास्तीत जास्त वाढवण्यामध्ये आपण सर्वांनी हातभार लावूया. गणेश उत्सव साजरा करत असताना ध्वनी प्रदूषण आपण टाळूया की आपल्यापासून कोणाला त्रास होणार नाही, किंवा मूर्तींपासून होणारं जे नद्या दूषित होतात ते पाण्यामध्ये जे दूषिततेचं प्रमाण वाढलेलं आहे तर त्याला आपण आपल्या परीने जेवढा अटकाव करता येईल, आपल्याला जेवढी काळजी घेता येईल गणेश उत्सवाच्या माध्यमातून तेवढी सर्व आपण घेऊया. आणि हा आपण साजरा करत असणारा जो गणेश उत्सव आहे अतिशय आनंदात, अतिशय प्रेमळ प्रेमाने, आनंदाने, उत्साहाने साजरा करूया. कारण गणपती ही बुद्धीची देवता आहे, श्री गणेश ही बुद्धीची देवता आहे आणि यांच्यापासून बरंच काही शिकायला आपल्याला मिळतं. गणपतीचे कान हे सुपासारखे आहेत, ते कशासाठी? तर सार सार को ग्रहिले चोथा दे उडाय. संत कबीर सांगतात की सार सार तेवढं घ्या आणि जे नको आहे, असार आहे, ते तुम्ही सोडून द्या. त्याच्यासाठी गणपतीचे जे कान आहेत ते सुपासारखे आहेत. गणपतीचे डोळे जे बारीक आहेत, मग ते कशासाठी? तर सूक्ष्मातलं अतिसूक्ष्म आपल्याला दिसलं पाहिजे. काही गोष्टी वरवरच्या असतात त्या आपल्याला लगेच दिसतात, काही गोष्टी ज्या अंतरंगातल्या असतात, ज्या पडद्यामागच्या असतात, त्याही आपल्याला दिस दिसाय दिसायला यायला हव्यात. यासाठी गणपतीचे डोळे आपल्याला हेच सांगत असतात की जीवन जगत असताना प्रत्येक क्षणी, नोकरी करत असताना किंवा घरी वावरत असताना प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्या, त्याच्यातले बारकावे तुम्ही शोधून काढा. असं गणपतीचे डोळ्यांकडून आपल्याला बोध मिळतो. गणपतीचे जे हात आहेत ते आपल्याला सांगतात की तुम्ही गणपतीच्या एका हातामध्ये पाश आहे, एका हातामध्ये मोदक आहे, एका हातामध्ये त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. तर ते आशीर्वाद देताना आपल्याला सांगतात की आहे त्या परिस्थितीत, आहे त्या याच्यामध्ये तुम्ही सुखी राहा. गणपतीचे जे विचार आहेत किंवा गणपतीची आपल्याला ती गोष्ट माहिती आहे की त्यांना सांगितलेलं असतं दोघा भावांना की पृथ्वी प्रदक्षिणा करून कोण लवकर येईल त्याला आम्ही हे करू असं शंकराने. त्यावेळेस कार्तिकेय भगवान पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घालायला जातात, पण गणपती ही बुद्धीची देवता असल्यामुळे गणपती आई आई वडिलांना पाच प्रदक्षिणा घालतात आणि नंतर परत पुन्हा त्यांच्याकडे जातात शंकरांकडे. आई वडिलांना पाच प्रदक्षिणा घातल्यानंतर ती पृथ्वी प्रदक्षिणा होते. म्हणजे गणपती ही बुद्धीची देवता आहे. आपल्या घरात असणारे आपले आई वडील, आपल्याला माहिती आहे की पुंडलिकाने पंढरपुरात थांबला, पांडुरंग परमात्मा पंढरपुरात थांबला तर कशासाठी? की पुंडलिकाने वीट फेकली. पुंडलिकाला भेटायला पांडुरंग गेला होता पंढरपुराला, पण तो आई वडिलांचे पाय चेपत होता पुंडलिक. त्यांनी ती दारातून वीट फेकली आणि त्या सांगितलं पांडुरंगाला की चल या विटेवर उभा राहा. आणि तिथून तो आज तागायतपर्यंत युगे अठ्ठावीस तो पांडुरंग तिथे उभा आहे. आपण आरती म्हणतो की युगे अठ्ठावीस विटेवरी उभा. तसं घरात असणारे आपले मोठे आई वडील यांची सगळ्यांची तुम्ही सेवा करा.
आणि गणेश उत्सवामध्ये जितक्या जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी तुम्हाला करता येईल त्या करा. एखाद्या गरजवंताला मदत करा. एखाद्या गोष्टीमध्ये जर तुम्हाला काही तुम्ही कमी असाल किंवा काही गोष्टी तुम्हाला जमत नसतील तर ते शिकण्याचा प्रयत्न करा. कारण शेवटी श्री गणेश ही बुद्धीची देवता आहे आणि या गणेश उत्सवात आपण त्या श्री गणेशाला इतकंच मागूया की हे बाप्पा, आम्हाला चांगली बुद्धी द्या. शुभम भवतु.